GNM आणि ANM college प्रवेश देणे चालू आहे. तुमचं स्वप्न आमची जबाबदारी.
अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होऊनी तुला उजळायचे पुन्हा.
काय तुमचं स्वप्न आहे आरोग्य क्षेत्रात यशस्वी करिअर घडवायचं? GNM आणि ANM कोर्सद्वारे बना एक विश्वासार्ह आणि यशस्वी नर्स.
या वर्षीसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. महाराष्ट्र राज्य सरकार मान्यता प्राप्त, आधुनिक सुविधांनी सुसज्ज आमचं स्वामी विवेकानंद नर्सिंग कॉलेज तुम्हाला देते उज्ज्वल भवितव्याची हमी.
3 वर्षाचा GNM आणि 2 वर्षाचा ANM course, अनुभवी शिक्षक, सुसज्ज कॉलेज इमारत, सुसज्ज क्लासरूम, प्रयोगशाळा, संगणक कक्ष, ग्रंथालय, सरकारी दवाखान्यात मोफत प्रशिक्षण आणि प्लेसमेंटची संधी.
मागासवर्गीय विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती लागू. OBC, NT, VJNT, SBCच्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती लागू. SC विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना लागू. ST विद्यार्थ्यांसाठी पंडित दीनदयाल उपाध्याय स्वयं योजना लागू.
आजच संपर्क करा. प्रवेश मर्यादित. स्वामी विवेकानंद नर्सिंग कॉलेज, नांदेड. Phone number 9112828510.
स्वप्न पहा मोठं, शिक्षण घ्या दर्जेदार. GNM आणि ANM कोर्ससाठी स्वामी विवेकानंद नर्सिंग कॉलेजला आजच भेट द्या.